जय भीम मी विजय निलंगेकर न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो अच्छा सम्यक घडामोडी फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जीवन गोगरे यांच्या निवासस्थानी भेट दिलेली आहे काय चालणार असं आहे की जीवन गोगरे यांच्यावर जो प्राण घालता हल्ला झाला जबर मार त्यांना उचलून नेण्यात आलं आम्ही चित्र पाहिले व्हिडिओ पाहिला त्यांना कारमध्ये दम करून जबरदस्तीने अपहरण करण्यात आलं आणि अज्ञात ठिकाणी नेण्यात आलं त्यांच्यावर मार मारहाण करण्यात आली डोकं फुटलं मरता मरता ते वाचलेले आहेत अशा प्रकारच्या प्राणगंभ हल्ला एक गंभीर घटना असून लोकशाहीला मारक आहे जबरदस्तीने अशा पद्धती आणि ते पण स्वतः ज्या पक्षात व्हाय त्याच पक्षातल्या काही प्रमुख नेत्यांच्या मार्फत झाल्याची शक्यता तक्रारीमध्ये त्यांनी व्यक्त केली आहे त्यामुळे एफ आय आर सुद्धा त्या या पद्धतीने एफ आय आरमध्ये त्याची नोंद केलेली आहे ही घटना गंभीर आहे राजकीय कुठला पक्षाचा विषय नाही आहे पण नांदेडची एखादा व्यक्ती आहेत कुठेच नाही महाराष्ट्राला घडून नये असं गोष्ट पण एखाद्या लोकशाहीमध्ये अनेक पक्ष आहेत आम्ही कोणाच्या व्यक्तिगत विरोधामध्ये नाही आहोत अशा प्रकारचे हमले जर आमच्या पक्षातले असो तर इतर कुठल्याही पक्षातले असो कुठं होणार असेल तसे प्रोटेक्शन मिळालं पाहिजे त्याच्यामागच्या सूत्रधार शोधून काढण्यात आले पाहिजेत आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे हे मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यामध्ये एस आय टी गठीत करण्यासंदर्भात त्यांनी मान्यता दिलेली आहे वाढती पाहिली तर त्या दृष्टिकोनातून आयुक्तालयाची बऱ्याच दिवसापासून मागणी आहे हे प्रकरण आयुक्तालयाचा मार्गी लागेल का आपण कसं आहे आयुक्तालयाचा विषय हा वेगळा आहे निवडणूक संपल्यानंतर जरूर या बाबतीमध्ये आम्ही भाष्य करू गुंडागर्दी वाढलेली आहे गुंडागर्दी वाढलेली आहे आणि आपण भाषणामध्ये आता वडवळे यांचाही उल्लेख केलेला आहे या दोन्ही घटना काही प्रकारे त्यांनी काही पोस्ट केल्या होत्या त्या पोस्ट संदर्भामध्ये काही लोकांना आवडला ना ठीक आहे कोणाचं काय मत असेल त्यांनी पोलिसची तक्रारी कराव्या कायदा आहे त्याला असं आहे की सोशल मीडिया संदर्भामध्ये उपयोग दुरुपयोग जर कोणी करत असेल किंवा चुकीचं काय देत असेल तर त्याला कायदा आहे कायदेशीर कारवाई करता येते पण त्याची बोटच तोडायची त्याला घेऊन जायचं त्यालाही किडनॅप करायचं त्याला नेऊन बोट जर तोडायची तर मुलगा आज हे दाखवलं त्याने बोट तोडलेली त्याची तक्रार आहे म्हणजे या घटनाच्या नांदेड सातत्याने दहशतवाद निर्माण होतोय ती चिंतेची बाब नांदेडमध्ये बंदूकदारी खूप मोठ्या प्रमाणात झाली त्यामुळे देश जाणखीन वाढतीये काही गोष्टी कट्ट्यांनी लोकांना धमकवणं हे विषय करावा येतात हळूहळू म्हणून सगळ्या विषयाचं उच्चाटन या निवडणूक झाल्यानंतर निश्चित हायेस्ट प्रायोरिटी या गोष्टी दिल्या जाईल आणि कडक शासन प्रशासनाने कडक वागलं पाहिजे कारवाई केली पाहिजे आणि या घटना नांदेडमध्ये घडू नये याकरता ऍक्शन मोडवर संबंधित डिपार्टमेंट येईल अशी अपेक्षा आहे आपण एफ आय उल्लेख केला एफ आय आर मध्ये जीवन पाटलांनी आमदार प्रताप पाटील चिकलीकर यांचं स्पष्ट नाव नमूद केलेलं आहे मग आपला आपण जे आका शब्द वापरला आहे तो चिखलीकरांचा म्हणजे जे सत्यता बाहेर येईल त्यातून स्पष्ट होईल कोण आहे त्यामुळे मला कोण ऍक्शन घ्यायचा तपासाचा भाग आहे तपासा स्पष्ट होईल असेल आपण मुख्यमंत्री असतील किंवा मग डीजीपी असतील यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवणार आहे समोर तपास तर स्वतः निवेदन दिलंच मुख्यमंत्र्यांकडे कारवाई अपेक्षित आहे पाहत रहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूबवर सबस्क्राईब करा